देगलूर शहरामध्ये वट पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आले. सविस्तर बातमी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील, स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. देगलूर शहरामध्ये वट पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आले. पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला दरवर्षी वट सावित्री व्रत करतात. हिंदू धर्मात वट सावित्री व्रताला विशेष महत्त्व आहे. यावर्षी महिलांनी जून एकवीस रोजी शुक्रवारी वटपौर्णिमेचा उपवास केला. हिंदू दिनदर्शिकेनुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वट सावित्री व्रत पाळले जाते. पण काही ठिकाणी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावास्येला वटपौर्णिमेचा उपवास पाळला जातो. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी उपवास करत वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. वट पौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्यासह जीवनात अपार सुख आणि संपत्ती प्राप्त होते. त्यामुळे या दिवशी वट पौर्णिमेचा व्रत ठेवून विधीनुसार पूजा केल्यास खूप शुभ फळ मिळते. ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त असते त्याचप्रमाणे पतीचे आयुष्यही खूप मोठे असावे, अशी वडाच्या झाडाची पूजा करण्यामागची धारणा असते. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याचवेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये वट पौर्णिमाचा सण आज या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरा करताना माझ्या पाठीमागे आपल्याला या ठिकाणी महिला दिसून येतात. वट पौर्णिमा हा सण खूप महत्त्वपूर्ण असतो. पती परमेश्वरासाठी या ठिकाणी उपवास ठेवतात आणि वृक्षाला आपण पाहू शकता या ठिकाणी धागा दोरा ज्या पद्धतीनं बांधतात आणि सात जन्मी हाच नवरा भेटू दे असं या ठिकाणी सांगण्यात येते. आज जाणून घ्या महिलांतर्फे की काय वाटते त्यांना आज वटपौर्णिमाबद्दल.
हं, आता बोला.
वट पौर्णिमाचा सण आज मोठ्या उत्साहामध्ये आपण पाहू शकता देगलूर शहरातील महिला या ठिकाणी साजरा करताना आपल्याला दिसून येतो. सात जन्मी तेच पती परमेश्वर भेटावं अशी सुद्धा त्यांची इच्छा असते. जाणून घ्या कशा पद्धतीने. मॅडम, आज जे पूजा करण्यासाठी आपण उपस्थित झाला, आजची विशेष पूजाबद्दल आपण काय बोलणार आहोत?
पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत केलं जातं आणि दरवर्षी वट सावित्रीची पौर्णिमा साजरी केली जाते.
सात जन्मी तेच पती परमेश्वर मिळावा म्हणून हे वट पौर्णिमा करण्यात.
तेच पती मिळो.
आणि हा सण आम्ही आनंदाने साजरा करतो, सर्वजण मिळून साजरा करतो.
आपण या ठिकाणी पाहू शकता, संपूर्ण महिला या ठिकाणी उपस्थित झाले होते. सात जन्मी हेच पती परमेश्वर भेटाव अशी त्यांना अपेक्षा असते आणि मनातून ते या ठिकाणी येऊन विशेष पूजा सुद्धा करतात आणि खूप चांगल्या पद्धतीचा आज उपवास सुद्धा ठेवतात. महिला एवढं सुद्धा आपल्या पती परमेश्वरासाठी करतात, पती परमेश्वरांनी सुद्धा त्यांची चांगल्या पद्धतीने सेवा करावी असे त्यांना वाटते. कॅमेरामॅन लुमानेसोबत मी Isaq Patel, N C N news T V, Deglur.
नाही नाही आम्हाला तसं काही वाटत.